अजितदादा सध्या इमेज बिल्डवर जास्त खर्च करतायत. आता त्यांनी भांग कसा पाडायचा हे देखील तो अरोराच सांगणार, अशी टीका आमदार Rohit Pawar यांनी अजितदादांवर केली आहे. निमित्त होतं अजितदादांच्या राष्ट्रवादीच्या आमदारांनी मुंबईतील सिद्धिविनायक मंदिरात जाऊन घेतलेल्या दर्शनाचं. विधान परिषद निवडणुकीपूर्वी आपल्या सगळ्यांची एकजूट आहे हे दाखवण्यासाठी सगळ्या आमदारांना घेऊन उपमुख्यमंत्री Ajit Pawar सिद्धिविनायक मंदिरात दर्शनासाठी गेले होते, अशी टीका रोहित पवारांनी केली आहे. अर्थात त्यांना विधान परिषदेत दगाफटका होऊ शकतो या भीतीपोटी नरेश अरोरांनीच त्यांना सिद्धिविनायक मंदिरात दर्शनाला जाऊन या असं सांगितलं असावं, असा खोचक आरोप देखील यावेळी Rohit Pawar यांनी अजितदादांवर केला आहे. आता त्यांनी कपडे कसे घालायचे, कोणते घालायचे, भांग कसा पाडायचा हे देखील अरोराच त्यांना शिकवतील, असं देखील Rohit Pawar म्हणाले. कुण्यातरी बॉक्स नावाच्या कंपनीला त्यांनी या आपल्या इमेज बिल्डसाठी दोनशे कोटी रुपये दिलेले आहेत आणि त्या कंपनीत काम करणारे अरोरा आता त्यांचे रणनीतिकार बनलेले आहेत, असं देखील Rohit Pawar म्हणाले. एकंदरीतच चौदा तारखेला अजितदादांच्या राष्ट्रवादीची एक मोठी सभा देखील होणार आहे आणि विधानसभा निवडणुकीपूर्वी सगळ्या आमदारांची एकजूट आहे हे दाखवण्यासाठी अजितदादांनी ही सिद्धिविनायक दर्शनाची भूमिका निभावली, असा आरोप Rohit Pawar यांनी केला आहे. पाहत रहा निर्भीड आणि सडेतोड sarkarnama.